नमस्कार. दशमहाविद्येचे दुसरे स्वरूप म्हणजेच माता तारा. पृथ्वीची निर्मिती झाली. आता ऊर्जा मिळवण्यासाठी सूर्याची आवश्यकता होती. नीलवर्णी तारा व अक्षोभ्य स्वरूपी महादेव यांच्या ऊर्जेतून सूर्याची निर्मिती झाली आणि सूर्यशक्तीतून प्राणशक्तीची निर्मिती झाली. अक्षोभ्य म्हणजेच जो प्रत्येक अवस्थेत क्षोभ्यरहित आहे, शांत आहे असा. तारादेवी अवतारामध्ये महादेवांचा अक्षोभ्य महादेव अवतार आहे. तारकेश्वर महादेव म्हणून देखील हा अवतार विख्यात आहे. तारादेवी कुष्मांडा देवी स्वरूपामध्ये सूर्याच्या केंद्रात राहते. त्रिनेत्रा तारादेवी शवारूढ असून मुंडमाळ धारण करती आहे. तिच्या हातात निळे कमळ, कपाल म्हणजेच कवटी, खड्ग व कात्री असून तिने व्याघ्रचर्म परिधान केलेले आहे. भक्तांचे वाईट कर्मबंधन कापून टाकण्यासाठी तिच्या हातामध्ये कात्री आहे. आपल्यातील षडविकार निघून जाऊन त्या जागी सद्विचार येवोत, त्यामुळे आपले मस्तक पवित्र विचारांनी पवित्र हो हे दर्शवण्यासाठी देवीच्या हातामध्ये कपाल म्हणजे कवटी असते. दुष्ट वासना विकार यांचा निपात करण्यासाठी देवीच्या हातात खड्ग आहे. वाकशक्ती प्रदान करणारी ही नीलवर्णी तारा नीलसरस्वती या नावे विख्यात आहे. चैत्र शुद्ध नवमी ही तारादेवी नवमी म्हणून साजरी करतात. उग्रतारा, नीलसरस्वती, एकजटा ही तारादेवीची तीन रूपे. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळवून देणारी तारादेवी ही भक्तांना तारणारी तारणहारा आहे.